शिवभोजन थाली बंद होणार, कारण राज्य सरकार शिवभोजन थाळी बंद करण्याचा विचार करायची माहिती समोर आलेली आहे. म वि आ म्हणजेच महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवभोजन थाळी लोकप्रिय ठरली होती. या शिवभोजन थाळीमध्ये फक्त दहा रुपयामध्ये जेवण मिळत होतं. मात्र ही योजना बंद करण्याचा विचार होत असल्याची माहिती समोर येत आहे. कदाचित चालू आर्थिक वर्ष संपल्यानंतर ही योजना गुंडाळल्या जाण्याची चिन्ह दिसत आहेत. आता वळूया लाडकी बहीण योजनेकडे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर भार पडत असल्याचे आरोप केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आणखीन एक योजना बंद होण्याची माहिती मिळत आहे. आमदारासाठी ब-, बजेट बॅग खरेदी करण्याचा सरकारी आदेश रद्द करण्यात आलेला आहे. विधानमंडळ सदस्य तसेच इतरांना ही बॅग वाटप करण्यात येणार होती. आठशे शहाऐंशी हार्डटॉप चार चाकी बॅग खरेदी करणार होते. राज्य सरकारने यासाठी एकंदरीत ब्याऐंशी लाखाचा अंदाजित खर्च ठरवलेला होता. मात्र हा निर्णय आता रद्द करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेसाठी कोट्यावधीचा खर्च केला जात आहे. सोशल डिजिटल माध्यमाद्वारे प्रसिद्धी करण्यासाठी तीन कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. एक एकीकडे अपात्र बहिणींना योजनेतून बाहेर करण्याचे काम बोलले जात आहे, मग या योजनेचा प्रसार आणि प्रसिद्धीवर पुन्हा कोट्यावधीचा खर्च कशासाठी असा सवाल उठत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतेय की राज्य सरकार किती योजना राबवत आहे आणि त्याचा एकूण खर्च किती आहे. म्हणजे माझे व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या सगळ्या ऑडियन्सला हे तर समजलं पाहिजे ना की आपले सरकार किती किती आणि कोणत्या कोणत्या योजना राबवत आहे आणि त्याचा एकूण खर्च किती होत आहे. तर तेच आता आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. म्हणूनच तुम्हाला सांगते की व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओतून तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल बहुतेक भरपूर माहिती मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा खर्च एकूण शेहेचाळीस हजार कोटी रुपये इतका आहे. तसेच मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेचा खर्च चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी इतका आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण याचा खर्च अठराशे कोटी इतका आहे.
तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसाठी पाच हजार पाचशे कोटी इतका खर्च होतो आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा गॅस योजनेमध्ये तेराशे कोटी रुपये खर्च करण्यात येत आहे. आणि लेक लाडकी योजना या योजनेसाठी हजार कोटी खर्च करण्याचा प्रस्ताव आहे. मोफत तीर्थक्षेत्र दर्शन या योजनेसाठी चारशे कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे. तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजना यामध्ये चारशे ऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात येत आहे. तसेच गाव तिथे गोदाम या योजनेसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये खर्च करण्यात येत आहे. तर महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सुरुवातीला या योजनेतून राज्याच्या लाडक्या बहिणींना लाभ लाभ देण्यात येत आहे. मात्र सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढल्याने शासनाने या योजनेचा निकष बहिणींना आठवून दिलेला आहे असे सुद्धा निष्पन्न होत आहे. तर त्यानुसारच पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार लाडक्या बहिणी बोगस असल्याचे आढळून आलेले आहे. एकट्या पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार बोगस बहिणी, कारवाल्या लाडकीचे नाव बाद होणार का? राज्यात लाखो लाडकींचा हप्ता बंद होणार का? कारण चारचाकी गाडी असणाऱ्या बहिणींची यादीच परिवहन खात्याने जिल्हा परिषदेला सुपूर्त केलेली आहे आणि अंगणवाडी सेविकांनी या लाडकीची पडताळणी सुरू केलेली आहे. एकट्या पुण्यामध्ये बोगस लाडक्या बहिणींचा आकडा पंच्याहत्तर हजार शंभराच्या वर गेलेला आहे आणि अजून हा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. या लाडकीची आकडेवारी काय आहे ते पाहूया. तर पुण्यामध्ये एकूण अर्ज एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव एवढे आलेले होते. त्यापैकी लाभार्थी बहिणी वीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे शेहेचाळीस इतक्या आहेत. तसेच कारवाल्या लाडक्या बहिणी आहेत पंच्याहत्तर हजार शंभर. तर या कारवाल्या ज्या पंच्याहत्तर हजार शंभर बहिणी आहेत यांच्या अर्जाची पडताळणी जिल्हा परिषदेकडे यांची यादी देण्यात आलेली आहे. तर आता ह्या ज्या कारवाल्या पंच्याहत्तर हजार शंभर बहिणी आहेत यांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका बहिणींच्या घराघरात जाऊन पडताळणी करणार आहेत. महिला व बालकल्याण विभागात निकषात न बसणाऱ्या बहिणींची पडताळणी करायला सुरुवात झालेली आहे. योजनेसाठी ज्या योग्य आणि पात्र महिला आहेत त्यांनाच लाभ मिळावा असे ह्या पडताळणी मागचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे राज्य सरकार या योजनेसाठी कसून पडताळणी करण्यात करत आहे आणि खरंच ज्या बहिणींना गरज आहे, ज्या पात्र बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचावा हाच उद्देश या पडताळणी मागचा आहे. तर आता फेब्रुवारीचा हप्ता देखील लवकरच आपल्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे, कारण फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा आहे आणि गेल्या दोन महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला शेवटच्या आठवड्यात म्हणजे वीस तारखेनंतर पैसे वाटपाला सुरुवात झालेली होती. म्हणजेच आता फेब्रुवारीचा हप्ता देखील वीस तारखेच्या आसपास आपल्या बहिणींच्या खात्यात जमा होणारच आहे. तर हीच ती महत्त्वाची माहिती आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट मी माझ्या चॅनलवर देत असते, म्हणूनच तुम्हाला सांगते व्हिडिओवर आले की लगेचच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.